नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण भाऊसाहेब सुक्रे पाटील यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि त्यांची विशेष अशी मुलाखत घ्यायची आहे की त्यांनी टोमॅटोची जी आधुनिक शेती केलेली आहे, आधुनिक शेतीसाठी त्यांनी काय काय केलेलं आहे आणि टोमॅटोचं उत्पादन त्यांनी कशा रीतीने घेतलेलं आहे, त्या संदर्भात आज आपण भाऊसाहेब सुक्रे पाटील यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण जी काय आधुनिक टोमॅटोची शेती केलेली आहे, प्रथमतः हे सांगा की आपण शेतीची मशागत कशी केलेली,
शेतीची मशागत पहिल्यांदा ट्रॅक्टरने नांगरणी काढून रोटर मारून बेड काढून घेतले.
किती बेड काढले आपण?
तीन एकरला बेड काढले सगळे.
आपण एकरी टोमॅटोची शेती किती केलेली?
तीन एकर.
तीन एकर आपण जी टोमॅटोची शेती केली यासाठी किती रोप लागलं आपल्याला?
रोप अठरा हजार.
अठरा हजार रोप तुम्ही कुठून आणलं आणि त्या रोपाची लागवड कशी केली?
अठरा हजार रोप मंचरवरून अनुप शेटकाळे यांच्या नर्सरीतून आणलं श्री, आणि त्याची लागवड मल्चिंग पेपरवर केली.
आपण जी काय रोप आणली त्याला एकंदरीत किती खर्च आला?
त्याला एकंदरीत एक रोप एक रुपया सत्तर पैशाला पडलं, तसं बत्तीस तेहतीस हजार रुपये खर्च आला सगळा.
बागाची बांधणी आपण कधी सुरुवात केली बांधायला? बाग
बागाची बांधणी पंचेचाळीस पन्नास दिवसाचा प्लॉट झाल्याच्या नंतर केली सर्व.
बागाची बांधणी करताना आपल्याला किती खर्च आला
तसं पंचावन्न ते साठ हजार रुपये खर्च आला, दोन वेळा बांधली केली.
एकरी का?
नाही नाही सगळे तीन एकरला.
जी काय टोमॅटोची आज शेती केलेली आहे यावर कुठला रोगराई आलती का?
तिच्यावर काळे टिपके आलते, करपा आलता, रोगराई पावसामुळे जादा आली होती ह्यावर्षी.
कुठले कुठले औषधं मारले त्या रोगराईवर आपण?
तिच्यावर बाहेर कंपनीची औषध मारली, कर्जटन ते मारलं, बरीच खज औषधं मारली तिच्यावर.
बाग बांधणीनंतर आपल्या टोमॅटोचं जे काय उत्पादन हे किती महिन्याने चालू झालं?
ते पासष्ट ते सत्तर दिवसात चालू झाले.
ती म्हणजे एकरी किती कॅरेट निघत होतं?
एकरी कॅरेट अजून निघते, पण आत्तापर्यंत दीड हजार कॅरेट गेलेले.
आतापर्यंत आपली तोडणी किती वेळा झालेली?
आता नव्वदावा तोडा आहे आजचा.
आपण हे जे काय टोमॅटोची शेती केली यासाठी कुठली खतं वापरलेली?
त्याच्यात अठराशे चाळीस निंबोळी पेंट, ह्युमिक घेतलं होतं त्याच्यात, परत बारा बत्तीस सोळा घेतलं होतं.
हम्म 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 आपण जे काय औषधं आणि खतांचा जो वापर केला पिकासाठी, तर ह्यासाठी आपल्याला कोणी मदत वगैरे केली का, मार्गदर्शन केलं का?
हो, स्वप्नील शिंदे यांनी मदत केली ती.
हम्म. आपण जी काय टोमॅटोची तोड केली ती तोड किती झाली एकंदरीत?
आत्तापर्यंत दहा तोडे झाले, दीड हजार कॅरेट गेले आत्तापर्यंत.
हम्म. दीड हजार कॅरेट तुमचं गेलं.
हो हो.
तर आपण कुठल्या मार्केटमध्ये टोमॅटो घेऊन जात आहे?
हे मार्केट नारायणगाव मार्केटला
आपल्या कॅरेटनुसार किती बाजारभाव भेटला?
आत्ता आम्हाला आत्तापर्यंत ना साडेसातशेपासून तर साडे अकराशे रुपयापर्यंत बाजारभाव सरासरी.
आपण आतापर्यंत टोमॅटोला किती खर्च केला आणि एकंदरीत नफा किती झाला आपल्याला?
आत्तापर्यंत सगळा खर्च साडेचार लाख रुपये झाला आहे.
आणि त्याच्यातून आत्तापर्यंत पंधरा लाख रुपये मिळाले.
नफा झाला मिळाले त्याच्यातून.
हो मिळाले. त्याच्यातून खर्च वाजा जाता दहा लाख रुपये, दहा साडे दहा लाख रुपये राहिले जातात.
टोमॅटोची शेती करताना कोणकोणत्या अडचणी आल्या? कुठला रोगराईचा प्रादुर्भाव झाला का?
ह्या वर्षी आहे ना पावसाचं प्रमाण जादा राहिलं होतं, त्याच्यामुळं करपा रोग, आळी, आळीचं प्रमाण हे हे प्रमाण जास्त होतं सर बागेवरती.
त्यासाठी तुम्ही प्रतिबंधक उपाय काय काय केले?
त्याच्यात फवारणी घेतली, कर्ज कर्जडीचं घातलं होतं, परत बेनिवा मारलं होतं, औषधी.
आपण जी काय आधुनिक शेती केली टोमॅटोची, असं आम्ही पेपरला वाचलं, सकाळ पेपरला आपली एक बातमी आली होती. आधुनिक शेती कशी असते, अनेक शेतकरी करतात, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
नाही, शेती तशीच आहे, फक्त मार्गदर्शन नाना ढोबळे यांचं होतं. स्वप्नील शिंदे पण ते त्याला मदत केली त्यांनी पण.
हो.
हम्म.
आधुनिक शेती करताना तुम्हाला कुठले कुठले अनुभव आले?
अनुभव काय नाही, हाय तशी सगळी शेती जशी लोक करतात तशी शेती, वेगळं काय नाही याच्यात. तर ह्या वर्षी पाऊस नंतर थांबला, सुरुवातीला पाऊस जादा होता पण नंतरून थांबल्यामुळं बाग चांगली आली.
हो हो. एकंदरीत नैसर्गिक काय आपत्ती आली का आपल्याला? आणि कृत्रिम काय?
नाही काय नाही, पावसाने नुकसान नाही झालं काय आजपर्यंत. आणि जर आता पाऊस झाला तर नुकसान होईल शक्यतो, पण नाही पाऊस.
आपल्या टोमॅटोला बाजारभाव कसा भेटला?
बाजारभाव चांगला समाधानकारक भेटला.
म्हणजे कसं कॅरेटनुसार किती रुपये कॅरेटनुसार आपल्याला?
कॅरेटनुसार म्हणजे आम्हाला साडेसातशे रुपयापासून तर साडे अकराशे रुपयापर्यंत बाजारभाव भेटला.
हो.
नऊशे साडेनऊशे रुपये सरासरी पडले. आता
एकंदरीत किती नफा झाला आपला?
नफा दहा लाख रुपये झाला खर्च वाजा आता.
आता किती तोड निघणार आहे ब याच्यानंतर?
आता याच्यानंतर अजून सात आठ तोडे होतील, सात आठ दहा तोडे होतील, पण जर पाव बाजार टिकली तर होतील, नाही टिकली तर त्याच्यावर थांबायला लागते.
हम्म. हम्म. आणि एकंदरीत शेतकऱ्यांना कधी कधी बाजारभाव भेटत नाही, त्याची एक ओरड असते. आपल्याला बाजारभाव भेटतोय, कुठेतरी मनात आनंद वाटतोय का?
हो, आनंद वाटतो ना.
काय कारण काय असं हा आनंद वाटायचा?
का कारण असं आम्ही दरवर्षी जवळ दहा पंधरा वर्ष झाले टोमॅटो लावतो, पण ते दहा मेलाच लावतो, लय लेट नाही करीत, लय अगोदर उन्हाळ्याची लावत नाही.
हम्म. हम्म.
तो टाईम ठरलेला आहे आमचा एक.
आपण आपण टोमॅटोची जी काय लागवड केलेली आहे, हे टोमॅटोचं पीक लागवडीनंतर जे रोपाची लागवड केली जाते, किती महिन्यानंतर हे पीक मार्केटमध्ये येतं?
ते साधारणपणे लागवडीच्या नंतर आहे ना पासष्ट सत्तर दिवसांनी पहिल्यांदा तोडा येतो सुरुवातीला. त्याच्यावर हो,
तोपर्यंत बागाला सांभाळायला लागतो. आपण ही बागाची बांधणी कशा पद्धतीने केलेली?
बागाची बांधणी माणसं मजूर घेऊन केलेली सगळी.
किती मजूर होते आपल्याकडं?
मजूर जवळजवळ शंभर सव्वाशे मजूर झाले त्याला बांधणीला.
शंभर सव्वा.
हम्म.
आता हे काय टोमॅटोची तुमची तोडणी चालू आहे, यासाठी किती मजूर तुम्ही वापरले?
तोडणीला आमच्या ग स पाच माणसं बाहेरची आहेत आणि घरची चार पाच माणसं, म्हणजे नऊ दहा माणसं आहेत रोजची काम.
हम्म. तुम्ही जे काय मार्केटमध्ये तुम्हाला बाजारभाव भेटतोय, हा बाजारभाव एक समाधानकारक वाटतो का?
हो, आत्ता समाधानकारक आहे यावर्षी,
ह्या वर्षी समाधानकारक टिकून आहे म्हणून तुम्हाला एक आनंद वाटला.
टिकून आहे बाजार. हम्म. हां,
टोमॅटो पिकाबरोबर आपण कोणकोणत्या पिक उत्पादन घेता?
टोमॅटोच्या पिकाबरोबर आहे ना आमचे आता गवार आहे सध्या एकरभर, आणि बाजरी, परत ऊस लागवड केलाय बाकीचा आम्ही, आणि याच्या अगोदर कांदे होते, कांदे अजून शिल्लक आहेत आमचे.
कांद्याला तर का आता बाजार भाव नाही, टोमॅटोची लागवड आपण केलेली, आता तुमचा बाग अजून किती महिने चालेल?
कमीच आहे बाजार सध्या. अजून एक पंचवीस दिवस बाग चालायला पाहिजे.
पंचवीस दिवसानंतर तुम्ही दुसऱ्या पिकाची लागवड करणार आहे.
हो.
एकंदरीत सांगा की शेतकऱ्यापुढं कोणकोणत्या अडचणी असतात?
शेतपुढे पुढे लय समस्या आहे, भांडवलाच्या समस्या आहेत, पावसाच्या समस्या आहे, मजुराच्या समस्या आहे, सगळ्या समस्याच असतात.
आपण किती वर्षापासून शेती करताय?
मी साधारणपणे पंधरा वर्ष झाले शेती करतो.
शेती आपण करताय, आतापर्यंत आपल्यावर काय कर्ज वगैरे झालं का?
नाही नाही, कर्ज नाही झालं, शेतीतून कर्ज नाही झालं, नफाच भेटत गेला.
आपण एकंदरीत किती एकर शेती करताय?
सगळी सात एकर शेती आहे.
सात एकर स्वतःची.
हो.
आणि त्या सात एकरमध्ये कोणकोणती पिकं घेतली?
कांदे आहेत, ऊस आहे, टोमॅटो आहे, गवार आहे, बटाटे पण घेतो.
हम्म हम्म. आत्ता एक सांगा, शेवटचाच मुद्दा घेतोय. टोमॅटो लागवड आपण केलेली, आपली बाग उभी राहिलेली आणि उत्पादन मार्केटमध्ये जाते, एक प्रकारे आपल्याला चांगला नफा पण भेटला. हा नफा किती आहे आणि भविष्यात तुम्ही कोणकोणती पिकं करणार आहे?
ब नफा समाधानकारक आहे, चांगला भेटलाय.
हम्म.
नऊ दहा लाख रुपये, दहा लाख रुपये नफा भेटलाय खर्च जाऊन.
हम्म.
आणि जर बाजार टिकली तर अजून नऊ दहा लाख रुपये होऊ शकतात.
आपल्या जे काय टोमॅटो पिकं जे फळझाड आहे आता त्यांची संख्या किती आहे आणि त्याच प्रमाणात आजही पण तेवढ्या फळांची संख्या निघते का?
नाही, आता सध्या कमी झाली संख्या पहिल्यापेक्षा.
हां.
पहिले दोनशे अडीचशे टोमॅटो एका झाडाला दोनशे टोमॅटो यायचे, पण आता दीडशे सव्वाशे कमी होतात, तेवढंच निघतात.
हम्म. एका झाडाला.
हो, सव्वाशेपर्यंतच निघतात.
भविष्यात कोणकोणत्या पिकाची लागवड करणार आहे?
आता याच्यानंतर ना डायरेक्ट कांदे घेणार आहे आम्ही याच्या, म्हणजे बाकीचं दुसरं काही माल करणार नाही, कांदे आणि बटाटे लावणार आहे.
हम्म. तर अशा रीतीनं हे होते प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब सुक्रे पाटील, ज्यांनी टोमॅटोची शेती केली आणि त्यांची टोमॅटोची शेती खूप आकर्षक ठरली. जवळपास रोजचे दीडशे ते दोनशे कॅरेट जात, सरासरी दीडशे कॅरेट हे जात होते आणि त्यांना जे काही उत्पादन, त्यांना जो काही नफा भेटला हा चांगल्या प्रमाणात नफा भेटला, खर्च वजा जाता चांगल्या रीतीने त्यांना टोमॅटो शेतीतून फायदा झाला.
दीडशे सरासरी दीडशे.
मी इथंच थांबतो, धन्यवाद.